प्रथा पडली. गणपती कोणाचा 1.5 दिवसाचा असेल, कोणाचा 15 दिवसाचा असेल, 10 दिवसाचा असेल, ती पाण्यात बुडवायची प्रथा इथून चालू झाली आहे. विठाला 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 विठाला. कारण मी मुंबईला कीर्तनाला गेलो. मुंबईला कीर्तनाला गेल्यानंतर तिथं सांगितलं म्हणजे कोण आहे का म्हणजे दानसूर, म्हणजे इथं दानसूर देणारा कोण असं म्हणजे ते ताईला राग आला ना, तिने काय केलं, गळ्यातलं काढून माझ्या अंगावर फेकून टाकलं. काय केलं, अंगावर फेकून टाकलं. मी म्हणलं भागलं, म्हणलं पाकिट काय घ्यायची गरज नाही, आपलं भागलं म्हणलं. आणि मग आपल्या मागे निघून गेलो. घरी आल्यानंतर बायको जागेच म्हणजे काय आणलं का, गबस माल भरपूर आहे. ड्रायव्हर म्हणला गबस, मला तुझा पगार मी करतो, काळजी करू नका आज मला. चल. सकाळी उठलो 9 वाजता मला सोनाराच्या दुकानात गेलो आणि सोनाराच्या दुकानात गेल्या बरोबर सोनाराने चहा पाजला. आता माझी मी पैसे भरायची पाहिजे असते, सोनाराने चहा पाजला मला. मला महाराज येण्याचं कारण म्हणजे बघा ना, त्याने खालीवर करून बघितलं, महाराज म्हणलं 50 रुपयाचा आहे म्हणला, ते बेंड्रीचा. असली अवस्था आपल्या भेटायला.